चाकूरमध्ये साथीचे आजार वाढले, नागरिक हैराण. नमस्कार, आपण बघत आहात खरं ते. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहुयात आता सविस्तर बातमी. चाकूर तालुक्यात पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर साथीच्या आजारांनी पुन्हा डोके वर काढले आहे. सर्दी, खोकला आणि व्हायरल तापाने आबालवृद्ध अक्षरशः हैराण झाले आहेत. इतकंच नव्हे तर स्थानिक रुग्णालयामध्येही रुग्णांची गर्दी वाढली असून अनेक ठिकाणी बेड्स फुल होत आहेत. पावसाळ्यातील अस्वच्छता, दूषित अन्नपाणी, डास कीटकांचा प्रादुर्भाव आणि हवामानातील बदल यामुळे डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया, कावीळ, जुलाब आणि विषमज्वरासारख्या आजारांचा धोका वाढत असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. दरवर्षीच्या तुलनेत यंदा अशा आजारांचे प्रमाण थोडे कमी असले तरी फ्लू, सर्दी, खोकला आणि व्हायरल ताप यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. आरोग्य विभागाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. अंगात कणकण जाणवल्यास अथवा ताप आल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, स्वतःहून औषध घेऊ नयेत असा सल्ला देण्यात आला आहे. वेळेत निदान आणि योग्य उपचार घेतल्यास गंभीर परिस्थिती टाळता येऊ शकते, असेही डॉक्टरांचे आवाहन आहे. पाहुयात सविस्तर बातमी.
हवामानातील बदल आणि पावसाचं प्रमाण, सततचा रिपरिप पाऊस, याच्यामुळं पावसामुळं व्हायरल आजाराचं प्रमाण वाढत आहे.
हं. हां. सध्या हे कोणते कोणते रोग आहे सध्या?
निमोनिया, डेंग्यू, टायफॉईड ह्या आजाराच्या साथी चालू आहेत सध्या.
हां. सध्या तापाचे परिणाम जास्त वाढलेला आहे.
हं, बिलकुल.
हं.
साचलेल्या हवामान, गावामध्ये पाणी साचल्यामुळे वगैरे आजाराचं प्रमाण वाढत आहे. डासाची उत्पत्ती ह्याच्यातून आजाराचं प्रमाण वाढत आहे. वातावरणातली आर्द्रता, थंडपणा, एकदमच ऊन पडणे ह्याच्यामुळे आजाराचं प्रमाण वाढत आहे जास्त लहान मुलामध्ये. मग अशामध्ये आपण गर्दीत वगैरे जाणं टाळलं पाहिजे, पुरेशी झोप घेतली पाहिजे, पालेभाज्या वगैरे खाल्ल्या पाहिजेत. असं केल्यानंतर आजारामध्ये बरंचसं प्रमाणात कमी प्रमाण होऊ शकतं. पॅरालिसिसचेच पेशंट बघतो मी, अर्धांगवायूचे भरपूर येत पेशंट माझ्याकडे लांबून लांबून, आणि ते आयुर्वेदिक उपचारानं कमी पण होत आहेत. आज चांगल्या प्रकारचे रिझल्ट येत आहेत.
आता साहेब, सध्या दवाखान्यात गर्दी खूप पडली आहे आजाराच्या पेशंटची.
हो, हे व्हायरलमुळंच, व्हायरल व्हायरल फिवर आहे, व्हायरलच्या साथी आहेत सर्व.
व्हायरल का? तुमचं नाव साहेब?
डॉक्टर खडके शिवशंकर नागनाथ, साई क्लिनिक वडवळ, संजीवनी आयुर्वेदिक उपचार केंद्र.